मुक्काम सरडे सरडे भोलेनाथ अजिनाथ सरडे, मुक्काम पोस्ट बोशे, तालुका आहे पंढरपूर, आपला सोलापूर जिल्ह्यातले ते.
सरडे. बोसे. तालुका. हां. हां.
या ठिकाणी या सरडे यांचे जवळजवळ एक पाच फुटाच्या अंतरावर तीन पॉईंट झालेत. यांचं म्हणणं असं येतं की या जागेमध्ये पाणी मिळतंय, पण ते क्षारपड पाणी रिबोर होत नाही म्हणून आपण या ठिकाणी दुसरा पॉईंट करतोय. पाचशे चोपन्न नंबरच्या मॅपला ड्रिलिंग पॉईंट मिशनचा हा दोन नंबर एक निघतोय आणि हा पाच नंबर. डिप्पर वॉटर लेवलला हा पाच नंबर योग्य आहे. तीन नंबरला सुद्धा आपल्याला डिप्पर वॉटर लेवल हा योग्य पॉईंट आहे. काळा पाषाण इथं आहे, त्याच पद्धतीने तांबडा मांजरी आहे आणि गारगोटी सुद्धा निघण्याची शक्यता आहे. भोंग्याला जातीचा खडक निघतोय तर काळसर तांबूस जातीचा खडक निघतो का इथे?
होय होय, गारगोटे बी निघते आणि सगळे निघते.
गारगोटी पण निघतो.
सगळे लय बदलते, बदल. तिकडे जरा बघलं निघत नाही दादा पॉईंट.
क्रॉस हो त्याला क्रॉस होत नाही, ही क्रॉस होत नाही,
तिथं लय जवळ. हं? हं.
ही कदाचित क्रॉस होण्याची शक्यता. ही पुढला बघ आता, इकडला तिथं नाही ना पॉईंट,
नाही, तिकडे पडेल आहे दगडाखाली.
मग नाही जाऊ
कोऱ्यान कोऱ्यान.
पुढं बाजूला. ही नाही बघ होत, ही जर केला का नाही
हम्म.
खोरे आण शंभू.
हम्म.
हा नाही होत.
हम्म.
माऊली, खोरे आण इकडे, बुजवायचं आहे. माऊली, खोरे आण इकडे.
फुल आहे बरं का, पण पाणी
हम्म.
वरच्या पाण्याला शक्यतो नाही होणार, हा नाही होणार क्रॉस.
ही दोनशे सत्तरला जरा आहे त्याचा.
हम्म
साडेतीनशे बोट बोर आहे, तीन एकशे पंचावन्न एकशे साठ एक आहे.
बरोबर.
बोला.
दादा, खाली आपली मशीन अडकली होती तर एकशे पासष्ट फुटाला, साठ फुटाला तिथे एक अं, एक सव्वा इंचीचा झरा तुटला त्या बोगद्यातनं.
बर.
मग सव्वा इंची ती दीड इंची, मग ती माल कालवायला लागत होता पाणी.
ही साडेतीनशे तीनशे चाळीस.
आणि ह्याला किती लागलं पहिलं पाणी? दोनशे
पुन्हा खाली गेली चारशेला,
हा
दोनशे साठला
हा.
हा
चारशे साडेचारशेला.
साधारणतः त्या पॉईंटपासनं एक
हा.
पुन्हा एक पॉइंट तुटला,
सात आठ फूट येते पुढं.
बर.
आठ सात फूट.
पुन्हा साडेपाचशेला गेली, पुन्हा पाणी
ही एकशे
आणि हे पहिला
एक तुटला.
साठ फूट आहे.
बर.
एकशे साठ फूट आहे जुना बोर,
सगळं मिळून पाणी झालं
हा, चाळीस वर्ष.
आणि ह्याला किती एकशे पंचावन्न लागलंय,
आपला खाली सव्वा दोन इंच ते
हो, नाही, याला नव्वद फुटावर पाणी लागलं.
नव्वदच फुटावं लागलंय.
अडीच इंच लेवल लागली.
हा.
बरं, हा आपला नवीन याच्यापासून सातच फूट अंतरावर.
मला मस्त झालं की. दोन नंबरला जे पाणी लागलं ते तुमच्या खडकात लागलं, तांबडा मांजऱ्या
हा हा.
चालेल.
कुठला?
कुठलं कुठं म्हणता?
दो- दुसऱ्यांदा पाणी लागलेलं.
भोलेनाथ सरडे, सहदेव
अं, तांबडे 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 मांजर.
आणि तिसऱ्याला खाली कुणी लागलं पाणी?
शिंदे यांनी पाणी दावलेलं आहे.
ती बी तांबड्याच होत.
तरी चांगलं पाणी लागलेलं आहे.
मग जाऊ द्या, मग अडकल्या तिथं मिशन आपण प्रयत्न केला, ते पण बरंच झाला.
हा, ती काय सर लगेच त्याचं टेकवली, ती काय घालं ना, ती तासभर त्यांनी गोंधळ घातला होता, एक पॉईंट मारल्यावर वरला.
बर.
मग अं, त्यांना म्हणलं घाला, म्हणलं नाही चालेल.
Magnetic dowsing L rod made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.